नमस्कार मंडळी, 34 जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्याही पेक्षा अधिक जे काही नुकसान असेल ते 31 जिल्ह्यात झालं होतं आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती सुद्धा मंजूर करण्यात आली होती. 31,628 कोटीचं जे काही पॅकेज असेल त्यानंतर परत 15,000 कोटीचं पॅकेज मंजूर करण्यात आलं होतं. त्यानंतर परत 11,000 कोटीचं पॅकेज मंजूर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर परत 1,500 कोटीचं पॅकेज हे मंजूर करण्यात आलं होतं. आता जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केली जाणार, जे काही आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदानाची रक्कम किती जमा केली जाणार, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा केले जाणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या साईडला एक काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तलाठी, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून उठाव करण्यात आला. सरकारने कुठेतरी नुकसान भरपाईची रक्कम ही तात्काळ द्यावी अशी मागणी केली जात होती. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला. नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपूर्वी वाटप केली जाईल असं आश्वासन देण्यात आलं आणि काही प्रमाणात जे काही शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे असतील ते शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा झाले. परंतु असे अनेक शेतकरी होते की त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नव्हती. मग छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम अद्याप जमा झाली नव्हती. अकोला जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. अकोला जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नव्हते. त्याचबरोबर नागपूरचे शेतकरी असलं त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नव्हती आणि वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. यापैकी काही तालुक्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पैसे जमा झाले नाही. यवतमाळच्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. जे काही व्यक्तिगत शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणजे शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही शेती पिकाचे पंचनामे केले त्याचे पैसे सुद्धा जमा झाले नाही आणि सामायिक क्षेत्रधारक असलं या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम काही प्रमाणात वाटप झालेली, परंतु काही अनेक जे काही तालुके होते त्या तालुक्यापैकी काही गाव होते त्या गावातील अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. सामायिक क्षेत्रधारक असतील त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. या शेतकऱ्यांच्या खात्यावर नेमके पैसे कधी जमा केले जाणार असे प्रश्न विचारले जात आहेत. नांदेडचे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. काही प्रमाणात पैसे जमा झाले तर काही प्रमाणात हे पैसे जमा झाले नाही. असे अनेक जिल्हे आहेत. परभणी असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, ठाणे असेल, पालघर असेल, अनेक जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं 31 जिल्ह्यात त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार, अशा पद्धतीचे सध्या प्रश्न विचारले जात आहे. आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती आता वाटप सुरू झालेली आहे. 31,628 कोटीचं जे काही पॅकेज झालं जाहीर करण्यात आलं होतं आणि ते पैसे काही प्रमाणात वाटप झालेले आहेत. पहिल्या टप्प्यात हे पैसे वाटप झालेले आहेत. त्यानंतर 11,000 कोटीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं, याची सुद्धा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा येत्या 4 ते 5 दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि परत जे काही 90% शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम वाटप झाल्यानंतर जे काही 1500 कोटीचा जो काही निधी असेल त्याचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता जे काही 31 जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, ज्या शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्रधारक असेल, ज्या शेतकऱ्यांची जमीन सामायिक असेल, ज्या शेतकऱ्यांचा एखादा व्यक्ती मयत असेल, वडील मयत असेल, आई वडील मयत असेल किंवा इतर काही व्यक्ती मयत असेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा केले जाणार आहे. जर आतापर्यंत आपण फार्मर ID काढला नसेल तर तो फार्मर ID काढून घ्या, त्याशिवाय आपल्या खात्यावर ते पैसे जमा केले जाणार नाही. आणि एखादी जर व्यक्ती मयत असेल तर त्या शेतकऱ्यांची मात्र KYC करणं बंधनकारक असणार आहे. कारण तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांची KYC ही निश्चितच होणार आहे. परंतु जे काही महासेवा केंद्राचं पोर्टल असेल, नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेती पिकाचं नुकसान झालं असेल, आधार प्रमाणीकरण असेल, ती साईट सध्या बंद आहे. ती साईट चालू झाल्यानंतर त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. परंतु आपल्या खात्यावरती पैसे आतापर्यंत जमा झाले नसतील तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येत्या 4 दिवसात हे पैशाचं वाटप केलं जाणार आहे. 6,000, 7,000, 8,000 रुपये अशा पद्धतीने अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. आणि पेरणीसाठी सुद्धा जे काही हेक्टरी 10,000चं अनुदान असणार आहे हे देखील दिलं जाणार आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता जर आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील, आपल्या जिल्ह्यात जर पैसे जमा झाले नसतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आपल्या जिल्ह्याचं नाव, आपलं नाव आणि आपल्या गावाचं नाव नक्कीच सांगायला विसरू नका, जेणेकरून त्याच्या संदर्भात सुद्धा आपण नवीन अपडेट, नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.